अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, तर दिंडोरी प्रणित सेवा मार्ग अमावस्येच्या दिवशी कोणत्या सेवा आणि तोडगे करायचे ह्याबद्दल आपण बोलणार आहोत. तर अमावस्या प्रारंभ दिनांक दोन सप्टेंबर वार सोमवार पहाटे पाच वाजून बावीस मिनिटांनी अमावस्या चालू होते व अमावस्या समाप्ती ही तीन नऊ म्हणजे मंगळवारी सकाळी सात वाजून सव्वीस मिनिटांनी त्यांची समाप्ती होते. तर आता सेवा कोणत्या करायच्यात किंवा तोडगे कोणते करायच्यात? तर या दिवशी घराचा उंबरठा हळदीने सारून घ्यावा. पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर पुसून घ्यावे. सर्व यंत्रे, वाहने, घर स्वच्छ करून नारळ सात वेळा उतारा म्हणून फेकून देणे. श्री स्वामी समर्थ. अमावस्याला करावयाच्या विशेष सेवा. पहिली म्हणजे सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री जाऊन अंगाला स्नान अंगाला उटणे लावून स्नान केल्यास अतिउत्तम. अंगाला साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरव अष्टक, अकरा वेळा वल्गासूक्त म्हणत घरात सर्वत्र टाकल्याने घरात वाईट शक्ती, करणे, भानामती व इतर सर्व बाधेपासून संरक्षण होते. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर देऊन मानसन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा व दुकानाचा नारळ देऊन त्यावर कोरड्या शेंदुरा कोण कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. पाचवा, आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून स्वच्छ साफ करावे व पाण्याच्या बादलीत थोडे जाडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र व पंचगव्य टाकून केंद्रातील उपलब्ध श्रीनिवासाचे फ्लोअर मिल, फिनेल पण चालेल. स्वच्छ घर पुसून घ्यावे. नंतर हळद व गोमूत्र एकत्र करून घराचा उंबरठा पुसून घ्यावा. आपले वाहन स्वच्छ, त्यावर नारळ उतारा, हा उतारा सात वेळा करायचा आहे आणि उतारा करताना श्री स्वामी समर्थ असं म्हणत तो नारळ आपल्याला जागेवरच ठेवून द्यायचा आहे. नारळ जमिनीवर नंतर फोडायचा आहे. हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा व पांढऱ्या मोहऱ्यातनं ते वल्गासूक्त म्हणून अकरा वेळा एका कपड्याच्या पिशवीत घेऊन पिवळ्या धाग्याने शिवून ते इंजिनाच्या आत तारेने अडकून ठेवावे. वाहनास केशारी बांधावे. घर, दुकान, ऑफिस, कारखाना यांना असोला नारळ, गोरक्ष चिंच, कोहळा बांधणे. अमावस्याला असोला नारळ, कोहरे किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री सत श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा, कालभैरवाष्टक अकरा वेळा, वल्गासूक्त अकरा वेळा ह्या सेवा करायच्यात. आणि तो नारळ आपल्याला आपल्या लाल कपड्यात पुडीसहित बांधायचे. जर अगोदर वा बांधले असेल तर वाहनात सोडावे, कचरा किंवा कचरा कुंडीत टाकावे.
असुला नारळ किंवा कोहळा टांगल्यावर खराब होत असेल किंवा त्यातून पाणी गळत असेल तर तो कचऱ्यात टाकून द्यावा आणि दु पुढच्या शनिवारी तो तुम्ही नारळ डबल बांधू शकता. सूर्यास्तानंतर हा उपाय करायचा आहे. हिरण्यदान ज्याचे वडील नाही त्यांनीच करायचे. अमावस्येच्या दिवशी बारा ते साडेबारा या दरम्यान जाळवे, जोड, सव्वा पावशेर पेढे, अकरा रुपये दक्षिणा या तीन वस्तू ब्राह्मणास देणे यास हिरण्यदान म्हणतात. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावा. शेंडी देवाकडे करावी व रोज संध्या सकाळ संध्याकाळ त्यावर एक एक असे सात कापूर जाळावे. कापूर जाळताना श्री स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र, गायत्री मंत्र करावा. नारळ हा दर पौर्णिमा व अमावस्याला बदलून घ्यावा. जुना नारळाचा प्रसाद म्हणून खावा. नारळ खराब निघाल्यास त्याचे विसर्जन करावे. तर ह्या होत्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गातील काही सेवा अमावस्येच्या करायच्या. ती सेवा तुम्ही नक्कीच करा आणि आपल्या जीवनाचे सार करा. श्री स्वामी समर्थ.